परमपूजनीय श्री गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज यांना प्रथम अभिवादन करून, दरवर्षी हे या शिबिराचं यावर्षीचं 16 वर्ष आहे. 16 वर्षापासून श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचं आयोजन धामणगाव तालुका समितीतर्फे केल्या जाते. या शिबिराच्या मागचा उद्देश असाच आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज 1956मध्ये त्यांनी भजन वर्ग, लाठीकाठी वर्ग सुरू केलेला होता. परंतु 1958मध्ये महाराज महापरिनिर्वाण झाल्यानंतर हे सगळं बंद झालेलं होतं आणि म्हणून आचार्य वेरुळकर गुरुजी यांनी 1981मध्ये सर्वात प्रथम नांदुरा आश्रमामध्ये शिबिराला सुरुवात केली आणि तेव्हापासून श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी सुरू आहे. या शिबिरामागचा एकच उद्देश आहे, आजचे सान सान बालक उद्याचे तरुण कार्यकर्ते होतील, गावाचा पांग फेडतील उत्तम उत्तम गुणांनी. कारण साने गुरुजी म्हणतात की मुलं ही देवाघरची फुलं आणि यांना अहंकाराचा वारा लागू नये यासाठी त्यांच्यावर बालवयामध्ये चांगले संस्कार व्हावे म्हणून या शिबिराची निर्मिती आहे. संस्कार होण्यासाठी या शिबिराच्या माध्यमातून सकाळी 4 वाजता उठणे, आंघोळ करणे, आंघोळीनंतर सामुदायिक ध्यान करणे, त्यानंतर योगा प्राणायाम, त्यानंतर भजन तासिका, त्यानंतर बौद्धिक विषयामधून विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेम, सामाजिक संत, संत महात्मे, त्यांचे ग्रंथ, सर्व धर्माचा समन्वय, विश्व शांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय म्हणजे सामुदायिक प्रार्थना. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सर्व धर्मांना एकत्रित करून श्री गुरुदेवाची स्थापना कशी केली हे सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना या शिबिराच्या माध्यमातून दिल्या जातात. त्यासोबतच मल्लखांब आहे, कराटे आहे, लाठीकाठी आहे, त्यानंतर लेझिम आहे, असे प्रात्यक्षिकसुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी या शिबिराच्या माध्यमातून शिकवले जाते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे जीवा, धन्य माता पिता तयाची या. आज या शिबिराला 140 विद्यार्थी आहे आणि खरोखर त्या ज्या आईवडिलांनी आपल्या विद्यार्थ्याला या ठिकाणी पाठवलेला आहे तो नक्कीच आपल्या जीवनामध्ये काही नाही काही बनेल. कारण ग्रामगीता हा ग्रंथ, या ग्रंथामध्ये जीवन कसं जगावं याचं संपूर्ण चित्रण या ग्रंथामध्ये केलेलं आहे आणि त्याचा संपूर्ण अभ्यास या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्याला दिला जातो. कारण आज आपण पाहतच आहोत, TV मोबाईलच्या माध्यमातून कुसंस्कार हे लवकर विद्यार्थ्यांना जडतात, परंतु सुसंस्कार घेण्यासाठी फार कठीण परिश्रम घ्यावे लागते. आज अनेक प्रकारच्या बातम्या आपण पेपरमध्ये वाचतो, कारण ते वाचल्यामुळे विद्यार्थी मनावर तोच परिणाम होतो. तेच परिणाम दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कार्य श्री गुरुदेव संस्कार शिबिराच्या माध्यमातून केलं जाते. तालुका गुरुदेव समिती, त्यामध्ये दीपकराव इंगळे आहे, काठोळे दादा आहे, रमेशराव ठाकरे गुरुजी आहे, गजानन भाऊ भेंडे आहे, टांगले सर आहे. त्याच्यानंतर शिक्षक प्रशिक्षकामध्ये ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे आहे. त्यानंतर आमचे विविध प्रशिक्षक शुभम सगळे आहे, प्रतीक ब्राह्मणकर आहे, त्यानंतर श्रवण गुरुजी आहे. अशासारखे अनेक शिक्षक या ठिकाणी दिवस रात्र मेहनत करून या 15 दिवसाच्या शिबिराच्या माध्यमातून सुसंस्कार देण्याचं कार्य या धामणगाव समितीच्या वतीनं लोयावाडीमध्ये हे जे संपन्न होत आहे, शकुंतला देवी राधेश्यामजी लोयांच्या स्मृतिप्रित्यर्थ शाबली विशेष शिबिर, या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर संस्कार घडवले जातात. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, या कोवळ्या कळ्या माझी लपले रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी, विकसता प्रगटितल समाजी शेकडो महापुरुष. या विद्यार्थ्यांमध्ये शेकडो महापुरुष आहे. भावी पिढी तयार व्हावी यासाठीच हे सुसंस्कार शिबिर दरवर्षी आयोजन केलं जाते. एवढं बोलून थांबतो. जय गुरु.